नमस्कार. आपल्या खानदेशामधली आराध्य माता, आपल्या सगळ्यांना प्रेरणा देणारी कानबाई माताचा उत्सव आता आपण सारेजण साजरा करतोय आणि त्याच्यासाठी उद्या सकाळी, काही पुढच्या रविवारी, अशा अनेक दिवसांना काही लोकांचे रोट आहेत. आपले माहिती आहे की आपल्याकडे जेव्हा रोट राहतस ते दूर दूरना नातेवाईक आपल्याकडे येतात आणि हीच आपली जी परंपरा आहे, बटासले एक ठेवानी, जोडानी, प्रेम देवानी, रोटनी पुरता तर दूर दूरतून लोक येतस आणि म्हणून आपली ही संस्कृती ही खूप चांगली आहे, मायाळू आहे, प्रेमळ आहे. आपल्या सगळ्यांना सामावून घेणारी आपली ही खानदेशी अहिराणी संस्कृती आहे, तिचा अभिमान आपल्या सगळ्यांना आहे. आपल्या या कानबाई मातेचं आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मी देवाला एवढंच कानबाई मातेला प्रार्थना करतो की वेळोवेळी भरपूर पाऊस येऊ दे. पाऊसची आम्ही खूप वाट पाहतोय. चांगला पाऊस पडू दे, यावर्षी चांगलं धान्य पिकू दे, जबरदस्त भावामध्ये विकू दे, अशीच प्रार्थना करतो. आपण सगळेजण सुखी, समृद्धी, आनंदाई राहा, परिवार म्हणून एक राहा, एक दुसऱ्याला प्रेम द्या, हीच मनापासून शुभेच्छा. कानबाई माता आमले बटासले प्रेम करी, बटासले आशीर्वाद दी, हाईच इच्छा व्यक्त करस. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश, जय अहिराणी.